Akshay Shinde encounter प्रकरणात शेवटच्या 10 मिनिटात नेमकं काय घडलं? अक्षय शिंदे बदलापूरच्या शाळेतला सफाई कर्मचारी. शाळेतील मुलींवर त्यांनी लैंगिक अत्याचार केले आणि तेव्हापासून तो पोलिसांच्या ताब्यात होता. सोमवारी अक्षयला जेलमधून रिमांडसाठी पोलीस स्टेशनला घेऊन जात होते. एन्काउंटरमध्ये त्याचा मृत्यू झाला. पण शेवटच्या 10 मिनिटात नेमकं काय घडलं होतं? एन्काउंटर होण्याआधी काय परिस्थिती होती? पोलिसांची जी व्हॅन होती ती नेमकी कुठून जात होती? गाडीमध्ये किती लोक होते? ही सगळी एक्सक्लुझिव्ह इन्फॉर्मेशन Mumbai Tak तुमच्यासाठी घेऊन आलंय. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. अक्षय शिंदे याला तळोजा जेलमधून ठाण्याला घेऊन जात होते. या दरम्यान पोलीस व्हॅन एकदाही थांबली नाही आणि जे काही फायरिंग झालं ते गाडीतच झालं. ही जी काही माहिती आहे किंवा हे जे रिपोर्ट्स आहेत याच्यातली बरीचशी माहिती जी आहे ती पोलिसांकडनं मिळालेली आहे. पोलिसांनी जी प्रेस नोट जारी केली आहे त्याच्यातही हे सांगण्यात आलेलं आहे. या दरम्यान गाडीमध्ये म्हणजे पोलिसांच्या व्हॅनमध्ये एकूण 4 गोळ्या झाडल्या गेल्या. 3 गोळ्या या आरोपी अक्षय शिंदे यांनी झाडल्या होत्या, तर एक गोळी ही पोलीस इन्स्पेक्टर संजय शिंदे यांनी अक्षयवर चालवली होती. शिंदे यांनी चालवलेली गोळी ही थेट अक्षय शिंदेला त्याच्या चेहऱ्यावर जाऊन लागली आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. इतकं सगळं झाल्यावर देखील गाडी थांबली नाही. गाडी म्हणजे पोलीस व्हॅन ही थेट कळव्यातील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात या जखमी लोकांना घेऊन गेली. सूत्रांनी जी माहिती दिली आहे त्या माहितीप्रमाणे गाडीत एकूण 4 पोलीस होते. एक पोलीस इन्स्पेक्टर, एक असिस्टंट पोलीस इन्स्पेक्टर आणि 2 कॉन्स्टेबल. API Nilesh More यांची पिस्तूल ही अक्षयनं खेचून घ्यायचा प्रयत्न केला. ती त्याच्याकडून परत घेताना झटापट झाली, लॉक उघडलं आणि गन लोड झाली. ही नवीन माहिती जी आहे ती आपल्या सध्या समोर आलेली आहे आणि ही अत्यंत महत्त्वाची माहिती आहे, कारण याच्यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की जेव्हा अक्षय शिंदे व्हॅनमध्ये होता आणि त्याला घेऊन जात होते त्यावेळेला त्यांनी निलेश मोरे यांची जी रिव्हॉल्वर होती ती हिसकावून घ्यायचा प्रयत्न केलेला होता. ती रिव्हॉल्वर हिसकावून घेताना निलेश मोरे यांनी अर्थातच हा प्रयत्न केलेला होता की ती रिव्हॉल्वर त्याच्याकडनं आपण परत कशी घ्यावी. त्यांच्यामध्ये झटापट झाली आणि त्या दरम्यानच अक्षय शिंदेनं गोळी चालवली. त्याच्यातल्या 2 गोळ्या ज्या होत्या त्या हवेत गेल्या आणि एक गोळी जी होती ती निलेश मोरे यांना लागली होती असं देखील याच्यात सांगण्यात आलेलं आहे. अशी जी माहिती आहे तीही सध्या आपल्याला मिळतीये. आणि हे सगळं होत असतानाच जी गन होती, जी रिव्हॉल्वर होती, ती त्याचं लॉक जे होतं ते उघडलं गेलं, गन लोड झाली आणि मग अक्षय शिंदेनं फायरिंग केलं असं या सगळ्यामध्ये म्हटलं गेलंय. अक्षय शिंदेचा जो मृत्यू आहे तो ताब्यात असताना झाल्यामुळे हे प्रकरण आता CID कडे जाईल असंही म्हटलं जात आहे. आरोपी ताब्यात असताना हलगर्जीपणा झाला होता का? आरोपीला जेव्हा ते म्हणजे आरोपी जेव्हा ट्रान्झिटमध्ये होता तेव्हा ही घटना घडलेली आहे, त्याच्यामुळे आरोपी ट्रान्झिटमध्ये असताना कुठला हलगर्जीपणा झाला होता का? जे SOP असतात किंवा जी एक प्रक्रिया असते आरोपीला कुठेही घेऊन जाण्याची ती नीट केली गेली होती का, का पोलिसांकडनं याच्यामध्ये कुठला हलगर्जीपणा करण्यात आलेला होता, हे सगळं देखील याच्यामध्ये तपासणी या सगळ्याचीही केली जाईल. ठाणे पोलिसांनी CID यांच्याशी ऑलरेडी संपर्क केलेला आहे असं देखील आपल्याला कळतंय. आणि ह्या सगळा जो म्हणजे ही केस जेव्हा हँडओव्हर होईल CID कडे त्यावेळेला CID कडनं ही सगळी जी चौकशी आहे ती केली जाणार आहे. जी गोळी मोरेंना लागली ती त्यांच्या मांडीला लागलेली आहे. ती गोळी फक्त त्यांना लागून गेली असं झालेलं नाहीये, तर त्यांना चांगलीच जखम याच्यामध्ये झालेली आहे असं देखील म्हटलं जात आहे. या घटनेचं सध्या कुठलंही CCTV नाहीये आणि त्याचबरोबर कुणीही साक्षीदार सध्या याच्यामध्ये नाहीये. त्याच्यामुळे आता या प्रकरणामध्ये आणखीन कुठले अपडेट्स आपल्या समोर येत आहेत याकडे आमचं लक्ष असणारच आहे आणि त्या अपडेट्स आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहू. अशाच अपडेट्ससाठी, असे व्हिडिओज बघण्यासाठी आणि मुळात बदलापूर आणि अक्षय शिंदे या प्रकरणातले सगळे अपडेट्ससाठी Mumbai Tak बघत राहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.